घरी आता खूप टाइम झालाय आता. काय बाप्पा
काय रे?
एवढं पॅक होऊन का बा झोपले तुम्ही?
बरं, थोडस गारवा चालू झालाय ना आता, थोडस आता थंडी वाजतच ना रे, उतरतं वय त्याच्यामुळे होतंय भाऊ.
हा हम्म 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 बरं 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 बोला ना.
हम्म. अरे मी काय म्हणतो तुला, ते मा <clears throat> माऊलीन तुम्ही जत्रेला गेले होते ना काल, मग त्याला काय खाऊ पिऊ घातलं का काय?
हो गेलो होतो. मग खूप खाऊ पिऊ घातलं त्याला मी.
काय काय?
आता त्यांनी एक रगडा पेटीस खाल्ली, परत एक पावडे खाल्ला एक अख्खा.
हा,
हा हा पावडे म्हणजे त्यांनी पण खाल्ले, मी पण खाल्ले.
पावडे, अरे वा. ते काय अं, मिक्की माऊस, मिक्की माऊस
मग ते ते पण खेळले, तुम्ही खाल्ले बोलले ना.
बाउन्सिंग बॅग मध्ये बसला होता.
मग ते पण खेळवलं, पाळण्यामध्ये बसला.
अरे वा, मस्त मस्त. बर काय ते मला लय त्रास देत होतं, पण म्हणलं गारठ्याचा माल नाही जमायचं भाऊ.
हा बरोबर आहे ना.
बर बर ठीक आहे, चालेल.
किती वाजले आता?
आ- आता सा- बसलो आज जरासं आता थोडस म्हणलो तुम्हीच गेले.
सहा वाजत आले आता. मम्मी कुठे गेली? मंदिरात गेली का?
हा, ती मंदिरात गेली आता, आरतीला गेली वाटतं ती.
बर बर बर. माऊली?
माऊली खेळत असेल कुठं, माऊलीचं काय हो आता, त्याला काय इकडं पळ तिकडं पळ पोराय मध्ये.
अच्छा अच्छा हा बर बर बर
हम्म. चालेल चालेल, ठीक आहे.
ठीक आहे, चला मी घेतो फ्रेश होऊन. हा
हा वय तो हात पाय धुवून परत मग आपल्याला आरतीला उभं राहायला.
हा ठीक आहे.
हम्म, चालेल.
तू तर घरातच आहे, काय करतोय घरात तू?
काय नाही बसले.
ते काय
मी ना एक प्लॅन करेल पप्पाला डचकायचा. पप्पा झोपले का?
इतक्यात झोपले पप्पा?
झोपले ना?
हो.
चल आता तुला दाखवतो पप्पाला.
काय करणार तू मला पहिले सांग.
हा हे बाय, पप्पा झोपेला असतील, जाईन मी त्यांच्या पुंग भंगा वाजवून टाकाल.
म्हणजे पप्पाची गंमत करायची का भोंग्यानी आपल्याला त्या?
हा
त्याच्यामुळे तुम्हाला काल बोललं की घ्यायचं असं.
हा हा
अरे देवा, म्हणलो काय करायचं तुला.
चल चल ना इकडे ना.
हळू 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 झोपले झोपले हळू. कर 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 हळू हळू हळू.
अरे, शाळेला गाडी आली काय असं झालं ना. काय रे माऊली, काय आहे रे? हम्म? शिरा. अरे काय ते पाहू, मी वाजून पाहू का? हम्म, काय ते? वा वा वा, किती आहे? आईला घाबरलो ना मी. <laughs> कान माय झालं ना बधीर असं झालं ना ते येड्या. <laughs>